तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रील स्टार आपलं त्यांचं गावाचं नाव पण जाणून घेणार आहे, त्यांचा व्यवसाय पण काय आहे ते पण जाणून घेणार आहे आणि त्यांनी आपल्याकडून हे पॉवर विडरचं पूर्ण किट खरेदी केलेलं आहे. तर आपलं सगळं डिटेल सांगा साहेब.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी शुभम सुशील कुमार कात्रीला, राहणार करमाळा. जसं साहेब म्हणले रील स्टार वगैरे, त्यांनी ते मोठ्याने मला मोठी पदवी दिली त्यांनी, पण आपलं छोटं मोठं काम करतो. तर मी करमाळ्यावरनं आलेलो आहे आणि साहेबांचे मी यूट्यूबवर सर्च करताना भरपूर व्हिडिओ पाहिले आणि हा यंत्र माझ्या डोक्यात एवढा बसला की मोठ्या ट्रॅक्टरच्या ऐवजी माझं जे क्षेत्र आहे माझ्या क्षेत्रामध्ये ह्याला काम करण्यासाठी हा खूप योग्यरित्या ह्याचा वापर होऊ शकतो. मी त्यांचे व्हिडिओ पाहिले आणि माझे वडील आले, ते वडिलांनी मग त्यांच्यासोबत बोलून आज हे पॉवर विडर मी आता आज करमाळ्याला घेऊन चाललेलो आहे. उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी मला ह्याची माहिती सांगितलेली आहे, त्यांनी ह्याचं वर्किंग कसं होतं तेही सांगितलेलं आहे. तर नक्की मी आलोय, तुम्ही एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.
तर धन्यवाद, तुम्ही सर्व माहिती एकदम क्लिअर क्लिअर सांगितली. मला वाटलं अजून तुम्ही रील स्टार आहे, मला एवढं जमल का नाही सांगता, पण अगदी उत्कृष्टरित्या माहिती दिली.
आज आपलं छोटंसं गाणं आलेलं आहे, आज मला हळद लागली तेवढं
आणि हो, आणि एक दुसरं साहेबांचं एक गाणं एक आलंय, तुम्ही सर्च करू शकता. साहेबांचं चॅनल पण नाव सांगा आपल्या चॅनल.
आहे. आज मला हळद लागली देवा कदम ऑफिशियल्स या यूट्यूब चॅनलवर आहे आणि माझं ते गाणं नक्की बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी साहेबांचे मनापासून धन्यवाद म्हणतो की माझ्या गाण्याची दखल त्यांनी घेतली.
तेवढं नाही, काही नाही हो साहेब. <laughs> तर साहेबां साहेबांचं गाणं खूप छान आहे, मी मगाशी पाहिलं आणि त्यासाठीच मी त्यांना रील स्टार म्हटलं.
<laughs>
तर त्यांनी पॉवर विडरमध्ये काय असं शेतीमध्ये जास्त इंटरेस्ट नाही, त्यांच्या पप्पांनी काय शेतीमध्ये कामगार आहेत भरपूर, ते करून घेतात. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जरी पॉवर विडर घ्यायचा असेल, हा कन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शेतकरी कशात वापरतात कुठं नाही, हे तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सगळं माहिती दिलेलीच आहे.
दिलेली.
तरी पण तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये पुरेपूर माहिती देतो, तुम्हाला गरजेची आहे तेवढी. याच्यामध्ये हा सेंटर रोटरी आहे, हा डिझेलचा चालणारा पॉवर विडर आहे. याच्यामध्ये दोन आयर्न व्हील आणि रोटावेटर, शिवाय दोन कोळपी आणि एक फासपट्टी अशी पूर्ण टोटल आणि एक रेझर मला वाटतं दिलेलं नाही, आपण साहेबांना दिलाय. हां, तर हे पूर्ण किट आपण त्यांना साहेबांना आज दिलेलं आहे.
दिलेच, डेजर दिलेले.
ह्याची पूर्ण पासष्ट हजारला पोस्ट डिलिव्हरी किटचे ऑफर आहे आणि तुम्हाला जरी पाहिजे असेल तरी घेऊ शकता. फक्त डिझेलच्या वासावर चालणारं मशीन आहे. एका लिटरमध्ये साधारणतः दोन ते अडीच तास मशीन चालतं. आणि असेच जर मशिनरींची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. साहेबांचा आपण धन्यवाद देऊया. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.